असं दाखवायचं नाही हिला.
दाखवतो हिला. एक फोटोग्राफर द्या कोण असेल तर. ही माझा डोका खात नुसता फोटो. अरे पागल झाला इथं फोटो.
खाली आहे ना म्हणून चांगला येईल.
दुसरा काय येतोय तुला फोटो शिवाय?
सावलीत चांगलं.
मस्त वाटतात ना ते बघ. ते आपल्याला तुला आतमध्ये जायचं असेल ना तर ते बघ तिथे आहे, म्हणजे पैसे घेत असतील ते लोक.
पैसे घेत
ती ती माणसं आहेत ना सगळी.
हा ते बघ. काय बोलते, भीती वाटत? <laughs> आईला भीती वाटायला लागली का? तर इकडे कसं चेकिंग करतात ना, एनी टाइम कधी पण तुम्हाला चेक करू शकतात. तुमचा ID विचारू शकतात. ID नसेल मग उचलतात, घेऊन जातात. आपण कधी जायचा व्हायरल झाल्यावर?
बघूया कधी
कधी कधी
पोचता.
आई बोलली आपण व्हायरल होऊ ना तेव्हा आपण ह्या बीचवर, ह्या क्रूजवर जाऊ. हे जस्ट जोक होतं, बट आम्ही जाऊ, आमचं स्वप्न आहे एक दिवस. जसं इकडे आणण्याचं तिला स्वप्न होतं तसं अजून एक आमचं स्वप्न आहे, म्हणजे या क्रूजवर जायचा एकदा. परत एक आम्ही एकदा क्रूजवर जाणार आहोत. क्रूजवर, हा पूर्ण फॅमिली म्हणून आम्ही जाणार आहोत नाही क्रूजवर, पूर्ण फॅमिली म्हणून जाऊ. आणि एकदा दुबईला पण जायचं आहे ना होतो दुबईला.
त्या सोबत.
आई तुला दुबईला जायचं की नाही बोल, बुर्ज खलिफावर.
काय मला काय शब्दच नाही समजत.
हो तर आम्ही शब्दच संपले आईच्या आमच्या.
शब्दच संपले. माझा मोबाईल
मस्त मस्त पैकी शब्दच संपले आईचे क्रूजवर जायचे नाही. तर असे आम्ही इकडे आलोय आता. थोडंसं ह्या इमिग्रेशनची बिल्डिंग आहे, ते लोक सगळे बाहेर येतात इमिग्रेशन करून, तेव्हा त्यांना पकडले नाही जे इकडे नाही. तर आम्ही आलो इकडे फिरतोय दोघ जण, तिघ जण. हा हो हो
तिकडं असते ना राहायला वगैरे ते आले असते.
हो, क्रूजवर कोणी येतो म्हणजे आता सब घेऊन गेले त्यांना. डॉक्युमेंट तुमचा ID नसेल तर प्रॉब्लेम आहे. ID सगळं डॉक्युमेंट क्लिअर ठेवायचे हातात, प्रिंटआउट घेऊन फिरत जा, नाही तर तुम्हाला उचलले आणि संपला विषय, नेतील तुम्हाला जेलमध्ये टाकतील आणि काय पाठवतील, हकलतील, जाते तिकडे जीव द्यायला येतात असे बोलतील, माहिती आहे.
पण चालावं.
आई घाबरलेली आहे पूर्ण, कारण इथे तिने बघितले पोलीस कॅच करतायत लोकांना, चेकिंग करतायत ना, म्हणून. काय बोलते, भीती वाटत?
वाटतं ना.
<laughs> आईला भीती वाटायला लागली का तर इकडे कसं चेकिंग करतात ना, एनी टाइम कधी पण तुम्हाला चेक करू शकतात, तुमचा ID विचारू शकतात, ID नसेल मग उचलतात घेऊन जातात. आई पूर्ण इमिग्रेशनची बिल्डिंग आहे. काय बोलायचं आई तुला?
काय बोलू?
मस्त दिसतंय ना इकडे. ते बघ कसे जात आहेत ना,
हो हो. जशी या जत्रेला आल्यात हा.
जत्रेला आलेत ना.
हा?
आ तर ॲक्वेरियम मध्ये चाललोय आम्ही लोक. आई इथे माशांचंही आहे, जाऊया. काय आहे? मासे आहेत हो. कसा आहे?
मस्त ना.
मस्त मस्त.
चल, अजून जमिनीतून पण लाईटी जातात.
लाईट इथे त्याने लेझर शो केलाय इथे असतो काय ना काय.
एवढा पिशव्या
फिश टँक मग केवढा मोठा फिश टँक बघ, ते बघ आतमध्ये माणसं आहेत.
पाण्यात ग, पाण्यात कशी जातात माणसं.
आ
आणि बघा अशी पुढे पुढे असं वाटत.
खाचाक ठोकशील बघ.
काच आहे.
काच आहे, काच आहे इथं.
आतमध्ये माणसं असतात बघा.
हो.
जबरदस्त ना.
हा बघ कसं. आणि ते पण बघ कसं.
हा बघ, हा बघ.
हो अगं.
आपण आलेली ना छोटे छोटे मासे टाकलेले ना.
हा आता थोडेसे मोठे आले. हा बघ, मस्त आहे ना.
ते आहेत ना. आपला इथं आला होता तो पापलेट सारखा वाटत होता ना.
हा बघ, हा बघ,
नाही पापलेट नाही, वागल्यासारखा वाटतो.
वागलाय.
हा,
हो काय,
वागल्यासारखं.
मस्त वाटतात ना ते बघ. ते आपल्याला तुला आतमध्ये जायचं असेल ना तर ते बघ तिथे आहे, म्हणजे पैसे घेत असतील ते लोक.
किती ती माणसं आहेत ना सगळी.
हा ते बघ, हो
ती वरती आहे ती. आपल्याला एंट्री नसणार तिकडे.
ते लोक ते तिकडनं जे आलेत ना क्रूज, हा क्रूज मध्ये जे आलेत त्या लोकांनाच तिकडे आहेत.
ते टुरिस्ट वाले. असे लोक बुक वगैरे करतात ना, तसं असतील ना ते.
हा हो,
मस्त ना केवढा.
केवढा आहे ना फिश टँक हा.
आणि माणसं पण बघ आतमध्ये किती.
मग हवा आला वागला.
हा बघा.
मग मजा आली की नाही आली?
मस्त मज्जा.
मग बघ मस्त आहे ना.
वरती जाम दिसतात ना मासे,
वरतीच आहेत सगळे ते बघ कचरा.
कचऱ्यासारखं.
आपल्याकडे पण आहेत बट आपण जात नाही इकडे. कसं आता इथे आलोय मी आईला घेऊन म्हणून इकडे आणले दाखवायला. आता मुंबईला पण आहे बट आम्ही मुंबईला क्वचित जातात लोक, आणि ते मला आता माहिती होतं म्हणून मी घेऊन आलो. मस्त.
गाई बी दिसतात कुठं तिथं.
इकडे आली.
ते केलं असणार आहे ना असं.
हो केलं.
किती मस्त केलंय ना डिझाईन.
चलो मी काय बोललो, तू नुसती तोडफोडीच्याच वार्ता करता. आता काय ती बोलली असेल, काय बोललीस तू? तू ही काच फुटली तर काय होईल? काय खर बघितलं, ही पुढचा विचार करते.
सगळं पाणी
ऍडव्हान्स प्रो आहे तू आमची. <laughs> तुटणार हा कसा पडेल घरे, काय मस्त आहे, चांगलं आहे. चला
समजा.
समजा आता तुझ्या मनात असा विचार आला नाही, माझ्या पण नाही आला, बट तुझ्या आमच्या येणार पक्का. चल जाऊया इकडे. समजा आणि फोटो सेशन होणार नाही असं कधीच होणार नाही. ते बघा तिला फोटो इथे पण सोडला ना आईला, सगळीकडे फोटो काढेल होतो. आणि आज टुरिस्ट भरपूर आहे तिकडे, सगळे फॉरेनर्स जास्त आले. तर आम्ही फिरलो, हे ॲक्वेरियम पाहिलं आणि आता आम्ही चाललो दुसरीकडे. हो काळोख आहे, चल जाऊया. आलो चला.
गेला कार्यक्रमाला झेंडा नाही लागू लावता आपली माणसं कुठं आहेत ती बघायला, तशी झेंडा आणले नाही त्यांनी पण.
हो काय
हा, इथं खाली आहे.
या साईडला खाली आहे, बट ते जायला देतात की नाही माहिती नाही, बघू सर. हा इथे ना हिला एक फोटोग्राफर द्या कोण असेल तर. ही माझा डोका खाते नुसता फोटो. अरे पागल झाला इथं
खाली आहे ना म्हणून चांगलं येईल.
दुसरा काय येतोय तुला फोटो शिवाय? इथं काय डोक्याला ताप आहे या उतूचा मला. अरे किती फोटो काढेला असं वाटतं, राग येतो ना. हे बघा फोटोशूट, नुसता फोटोशूट तिचा. 1000 फोटो काढला तरी तिला फरक हे नाही. ते चल, हिला डोक्याला ताप आहे, घेऊन जा. कंटाळलो मी फोटो काढून काढून. I guess त्या साईडला दिसतंय की नाही बघू आपण. त्या साईडला मला वाटत नाही दिसेल ती क्रूज, कारण का माहिती ही मधल्यामध्ये लावले नाही त्यांनी, पार्क केले नाही, तर ती काही दिसणार नाही त्या साईडला. तर हे आहे पोर्ट एरिया.
कडे बट ती काय कुठं क्लिअर म्हणजे तेवढी सेमच आहे ना. हा हा सो ऊन जास्त आहे आज.
हो.
तिथपर्यंत आहे म्हणजे बघ केवढी आहे ती. हा आता बघा इकडनं म्हणजे तो ती साईड दिसतच नाही, त्या साईडला चालत आलो बघ.
आपण किती चालत आलो, चालत आलो तरी ते इकडे लागले. इथून ती सुरुवात झाली ती तिकडे गेले. एवढी असेल ती.
धावा धावा केवढा मोठा आहे बघ,
आणि वरचा टेरेस तो वेगळा.
वेगळा. हो मग चल
एक, दोन, तीन, वरती तीन टेरेस पकडा आणि ते मधले सहा, सात, सॉरी सात, आणि हे खालचे.
आता कुठे जायचं? आता तिकडे जाऊया मीना डिस्ट्रिक्ट मध्ये, तिकडे बसूया.
हा.
मी
खाऊया.
जेवलोय नाही, मी भूक लागले मला, भूक लागले. काय त्या ते जेवून आल्यात मोठ्या मस्तपैकी आणि मी तर अजून जेवलोय नाही का, तर मी त्यांना घरून आणायचं. तो आमची उतू मॅडम खूप बिझी असतात कामात सध्या, सो मला सगळं करावं लागतं हँडलिंग, एडिटिंग अँड ऑल. ऐकत नाही, चष्मा विष्मा लावून कशी लटक मटक लटक मटक चालले होतो आज.
लटक मटक.
चलो चलो
ऊन आहे ना.
चलो चलो. आई बघ पोर्ट बघितलास की नाही? आज आईला दोहाचा पोर्ट पण दाखवला जिथे क्रूज येते ते. आणि ह्या लोकांनी हे चांगलं ठेवलंय की आतमध्ये पूर्ण एंट्री देतात.
हा, हे एक चांगलं आहे.
असं नाहीये की तुम्ही 2 किलोमीटर वरती आत बाहेर राहणार आणि आत इकडे आतमध्ये बाहेरूनच बघायचे. तुम्ही आतमध्ये पण एंट्री करू शकता, फक्त आतमध्ये इमिग्रेशनच्या इकडे नाही करू शकत, नाहीतर इकडे बाहेर तुम्ही कुठेही फिरू शकता.
हे एक चांगलं आहे ना.
हा हे चांगलं आहे ह्या लोकांचं. आता बघा आम्ही इझिली फिरतोय इकडे तिकडे. हे इमिग्रेशनचं ऑफिस आहे, आम्ही कुठे पण फिरतोय बघा आणि कोणीच नाही काय बोलू शकत, कारण एवढं इझी ह्या लोकांनी ठेवलंय. पण केवढी दिसते ना ती आई.
मोठी आहे ना.
मग आई बघा कशी पाठीवर किती लोक.
किती लोक असतील.
हो मग ही सगळी ह्याच क्रूजला आले. जेवढा इथं पब्लिक तुला दिसला ना तो ह्याच क्रूजला आलाय.
एकाच क्रूजला. खतरनाक.
आणि ह्या गाड्यात ना कोणाला
कुठल्या ह्या गाड्यात ना ही लोक ह्यांचीच आहेत, पोलीस बिलीस लोकांची.
इथे वर्कर लोक किती असतील आतमध्ये.
इथे कामं करतात ते. इमिग्रेशनला किती लोक असतात कामं करायला.
प्लस टॅक्स पण आहेत ना.
टॅक्सी बिक्सी सगळं आहे ना. बघ केवढी मोठी क्रूज आहे ना आई. आणि आमच्या आईने बघ अशी मोठली पाठीवर मारला नाही आणि चालले.
स्लो घे म्हणजे तो.
शेतावर चाललीस का कंपाऊंडात? कंपाऊंडात चाललीस ना? कंपाऊंडात चालली आई आमची. आम्ही आता आम्हाला तिथपर्यंत चालत जायचं आहे, कारण इथून तिथपर्यंत जाण्यासाठी फुकट कशाला खर्च करायचे.
क्लोज.
आई बोलते खर्च नको करू, चालत चालत. टॅक्स्या बघा किती आहेत इथं सगळ्या, करवा टॅक्सी फक्त. मस्त वाटतं ना एवढी जवळ. तू ते बारीक बारीक कशासाठी आहेत? इमर्जन्सी टायटॅनिक साठी ना? कशासाठी?
ते बुडाले बिडाले मग
<laughs> बुडाली बिडाली. हा बिडाली पण. चला
त्याच्यात माणसं आहेत.
मग माणसांचीच आहे ती, माणसं चालेत त्यात.
5 सेकंद दोन्ही बेडकावर
पक्षी ओरडतायत नाही, आवाज येत आहे नुसता. बघ कसली वाटतंय नाही पाणी बघ
जरा पण पाणी खाली असलं वाटत नाही की एवढा लोड त्याच्यावरून गेलेला आहे.
त्याच्यावरती आहे. मग आई तर खोल किती असेल विचार कर, जर एवढी क्रूज त्याच्यावरती ह्या पाण्यावर थांबतंय म्हणजे ती खोल किती असेल इथे पाणी ना.
म्हणजे ते आतमध्ये महिला महिन्यावर
हो, सगळं असेल ना आतमध्ये, जेवण जेवण बिवण सगळा.
हो, सगळं म्हणजे बार बीर सगळं. ते तर रात्री आलो असतो म्हणजे लाईट दिसली असती.
लाईट दिसली असती. हा आता सोडून दिसते.
ती दिसते क्लिअर कधी कधी. आता ही ह्या
हो काय? अरे हिला घेऊन जा, कोणाला हवंय काय सांगा, फोटो काढायला हिला कोण बनतंय काय? आई बघा आमची कशी टाकाव टाकाव करायला लागली, पाय दुखायला लागला आमच्या आईचा. तिचे फोटो काढून काढून तिला वैताग देत ही पोरगी. हिला पागल करतो तिला आईला. फोटो नुसता फोटो नुसता फोटो तिला हवाय. ते बघा आता 100 तिकडे तर ऑलरेडी फोटो काढून झाली, आता परत इकडनं पण, म्हणजे विचार करा किती काढले असतील या पोरीने फोटो तिचे. चाललात ना आपण.
हो, गोल गोल आला आपण.
आणि ती बिल्डिंग बघ अजून ती क्रूज असं वाटतं इथंच आहे, जवळच आहे.
बघ विमान, विमान बघ,
विमान बघ बघ तुम्हीच पण जाशील आता अशीच ना.
बघ विमान बघ गेला.
मस्त वाटतंय ना सावलीत, इथे बसूया. हा सावलीत चांगलं वाटेल. चलो भाई मस्त समोर क्रूज आहे इकडे आणि इथे सावलीत बसलो.
फायनली रेस्ट काय
मी भूक लागले काय सांगू तुम्हाला. आणि ह्या दोघी जणी जेवून आल्यात इकडे मला फिरवतायत मस्तपैकी. खूप जोरात भूक लागले.
आमचा आम्हाला माहिती आहे का?
तुम्ही काय खाल्ला? त्यांनी पण त्यांच्यासाठी काहीतरी आणले नाही. तर जेवण बघा काय माझं आज, या उतूने काहीतरी डोसा बनवून आणलाय, मस्त झालाय. कसं का?
आणि हे आमचं आहे ऍपल.
ऍपल, बनाना आणि चाय,
आणि आणि काय हे आहे,
बिस्किट आहे.
बिस्किट आहे. इकडे क्रूज आहे.
जास्त काढू नको बाहेर, सगळंच नको आहे काढू बाहेर.
नाही. आणि इकडे आमची कॅडबेरी पण आहे.
आणि इकडे जेवण आहे.
हो हो, मस्तपैकी शेताच्या बांधावर बसून आम्ही जेवलाव. नाही, शेताच्या बांधावर आई बसली होती जेवायला. आणि आता चाललो आम्ही परत इकडे. जस्ट आम्ही इकडे वॉक करतोय हे मीना डिस्ट्रिक्टमध्ये. आई बघ कसले भारी बनवलंय ना इकडं. आम्ही जेव्हा आलो होतो नाही तेव्हा ही एक इथं दोन लागले, एक लागली होती, खूप मोठी होती हा. आणि रात्रीच आलो होतो तेव्हा ती निघणार होती, म्हणजे जस्ट एवढीच होती.
मला वाटतं एवढीच होती ती.
धावत धावत आलो आणि ती भेटली नंतर मग ना.
पुढे एक होती.
तेव्हा तो मधला आहे ना, तिथून धूर जातो वरती. सो आम्ही तो फिरतोय. इथे एक मुंबईचा अंधेरीचा पोरगा काम करत होता त्या कॅफेमध्ये ना, पुढे आहे तो आई.
पुढे
हो, त्या दिवशी आम्हाला भेटला होता. अंधेरीचाच आहे पोरगा, पुढच्या कॅफेत काम करतो तो.
लोक वेगळे आहेत, फोटो काढतात
वेगळे आहेत ती लोक जिल्हे इथे पासपोर्ट. चलो आता.
ते ना. ओपनिंग होती एका शॉपची, मजा आलेली.
हो हो हो, काय मजा, फक्त उतूची मजा होती फक्त. काय माहितीये, फुकट खायला.
हो काय
ते बघ, चल. कबूतर नाही ती, दुसऱ्या ते
पक्षी वेगळे आहेत काहीतरी.
समुद्री पक्षी आहेत ते. ते बघ एलिफंटाला जाताना वरती असतात.
ते हे कुरकुरे पाहिजे होते.
मजा घेता येतो.
फोटो काढ एक.
असं दाखवायचं नाही हिला.
काय होतो. तर ह्या गोष्टी इथे पाहिल्यात आम्ही. आणि मस्त तुम्हाला जर हातात खायला असेल तर ते येतात, जवळ येतात ते पक्षी.
खायला आहे ना त्यांच्याकडे.
हो, खायला आहे म्हणून. त्यांना आपण ह्या बघितल्या होत्या बिल्डिंग्स, घरं. आतमध्ये सगळे हॉटेल्स आहेत फक्त इकडे बघ. हे बघ, ह्या साईडला फक्त हे लोकांनी म्हणजे जस्ट ॲज अ पोर्ट म्हणून ठेवले आणि पोर्ट असल्या कारणाने इकडे खूप पब्लिक येतो. आणि आमच्या ह्या दोन मॉडेल बघा कशा फिरतायत. असेल तेवढी तुला ही जवळ, तेवढ्याच जवळ जवळच दिसेल तुला.
जवळ वाटत. हा, मग आपण किती चालत आला गोल गोल.
तिथून चालत आलो आपण तिथून.
हा, तिथून चालत आला गोल गोल, मग तेवढी जवळच वाटते काय.
बघा कशी आई फिरते बघा कशी.
विमान उडाला बघ, आता उडाला.
तो तो तिथे एअरपोर्ट आहे तो तिकडे.
हो का?
म्हणजे या सगळ्या गोष्टी इथे एकाच ठिकाणी आहेत. तो आवाज आला ना,
आवाज आता हे सोडेल आवाज.
आवाज दूर आहे, हॉर्न देईल बघ आता.
जाऊ, आता चालू होत आहे.
देईल.
आम्ही तिकडे फिरलो मस्तपैकी, मीना डिस्ट्रिक्टमध्ये अजून फिरतोय. आता आम्ही फिश मार्केटला चाललोय. हा बघा मच्छी मार्केट, तेव्हा आतमध्ये आवाज येतोय. चलो
मध्ये इमर्जन्सीला
असेल काय माहिती. चला फिश मार्केटला, मच्छी मार्केटला आहे, श्रीवर्धनचा मच्छी मार्केटला चाललो आम्ही. हे बघ 9 ते 6 आहे सकाळी. हे बघ टायमिंग.
9 ते 6 वाजेपर्यंत संध्याकाळी.
हे श्रीवर्धन, आपण आता आलोय श्रीवर्धनच्या फिश मार्केटला. फिश मार्केट आई, मच्छी मार्केट. कोण बोलेल काय हा मच्छी मार्केट आहे? वास आला तुला बाहेरून? अजिबात वास येणार नाही. इथं पण स्मेल बघ कसला येतोय, असा सुगंधी येतोय.
हो, सुगंध मच्छीचा अजिबात वास नाही. ही खेकडी ना?
हो.
नाही, शेवंडा.
काय शेवंडा आहे?
शेवंडा आहे का बघ.
हे बघ,
शेवंडा.
हा हा बा, हा किरवा बघ कसा आहे. बट हे बर्फातला आहे किरवा. ही कालवा आहेत ना. हा शिवल्या बघ,
त्या शिवल्या, हा त्या शिवल्या.
किती रुपये आहे बघ, 23 रियाल आहे. हे 9 रियाल आहे पर पीस. तो पर पीस.
हे केवढूसा.
आई हे बघ, हे बघ कसला मच्छी मार्केट आहे ना, एक नंबर.
कोण बोलेला मच्छी मार्केट
कोण बोलेला मच्छी मार्केट आहे? नाही बोलणार.
पाणी जायला.
पाणी जायला. आणि किती वेळा इथं क्लिनिंग चालू करत असतील ती लोक, विचार कर. त्या साईडला नाही आहेत मच्छी विच्छी.
कटिंग
कटिंग ब, पाणी विणी ब.
काटा वगैरे एकदम बाजूला करून.
नाही जास्त मच्छी नाही आता, सकाळी जास्त असतं मच्छी.
नेले नसेल ना?
नेले नसेल.
पण काय कमी आहे
त्या अशा असतात खाली बिली बर्फ टाकून.
हे बघ खाली हे.
हा असं असतं.
मुशी आहे का काय?
कांदा आहे, कांदा आहे आई दुकान.
काय आहेत? कांटा आहेत काय? हा माकल्या ब.
या म्हाकली आहेत.
आणि मुशी ब,
हो, मुशी पण आहे.
केवढी मुशी आहे.
शार्प.
बेबी शार्क किती रुपये आहे बेबी? हे ब 11, 11.5. तेव्हा शार्क 9, 9.5 किलो. हा मच्छी घ्यायची काय? मच्छी फिश
कितना वास किती आहे.
किरवी ब कांबोरल्यात
कांबूर आहे,
12.5.
बर्फ पण वेगळाच आहे.
हो बर्फ पण वेगळा असच. कांबोरल्याच आहेत मग, किरवी नाही आहेत जी आपल्याकडे जी किरवी असतात ती नाही आहेत, कांबोरल्या आहेत.
कांबूरला आहे.
चल बर्फ माकल्याच आहेत, माकल्याच आहेत. बर्फ जास्त का टाकून ठेवले माहितीये? जास्त स्मेल नको येण्यासाठी आणि त्याच्यावर मास्क्या नको बसण्यासाठी. हवा कसला बनवलाय ना मच्छी मार्केट.
टाईल्स कसली भारी मारली ना.
टाईल्स हो मस्त आहे ना आतमध्ये. हे बघ वरती
काय काय
सगळे काटे बिटे काढतात मच्छीचे.
काटे बिटे काढताय मस्तपैकी.
ते काय लाल मसाला.
राजा राणी.
हो काय सौंदारा का काय राजा राणी काय सुलतान
नाही, राजा राणी.
महाग आहे पण बघ.
बसी. कोळंबी महाग आहे इथे. इथे 26 आहे, बाहेर आपल्याला 21नी 19नी भेटते. चल जाऊया आता आपण.
सगळे कोलंबीच आहे.
तर आम्ही श्रीवर्धनचा मच्छी मार्केट फिरलो, आता आम्ही चाललोय बाहेर, दुसरीकडे चाललो. नाही हो तिकडे, बट तो बंद आहे वाटते काहीतरी.
तिकडे पण आहे काय? हा हा मस्त आहे.
हा बा, हा कुठला?
गोबरा गोबरा अगो गोबरा.
हां गोबरा का?
हा गोबरा गोबरा गोबरा.
सुरमई आहे बघ.
ती बारकी पोरगी हसतं बघ कशी ती. ए या साईडला हो. आम्ही हे पूर्ण मीना डिस्ट्रिक्ट आहे बघा कसं दिसतंय मस्त.
मीना डिस्ट्रिक्ट संध्याकाळची मस्त दिसते.
तू फुकट खायला गेली होती.
मी गेलेली का स्वतः पण गेलेला?
मी नाही, इथंच तू फुकट घ्यायला खायला गेली होती.
पण गेलेलं.
<laughs> मी नाही जमवून घेतला आणि लगेच नाही चल बोलता खाऊया.
अजून काय केक ना, असे केक वगैरे दिले.
हो, चॉकलेट बिकलेट. दमले पूर्ण चालून चालून. नाही आता तिला आता इकडे फक्त चालतंय, तिला आता फाट्याना म्हणजे असे ह्याच्यात जायचं का फाट्याना कशेडात बिशेडात बघा कशी धावल ताल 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 सगळ्यांना मागे टाकून जाईल ती.
चल चल.
नाही इकडं वा डोंगर कशी गेले हे बघ इकडं. हवा हा यांचा चांगला प्लेअर आहे, फुटबॉल चांगला खेळतो तो.
भारी केलंय ना.
हो
ही आपण आले तर ही मुलीने केले ना पेंटिंग.
हो. मस्त आहे ना आई? आई हे बघ समुद्र कसा दिसतोय. चलो लादी काय बोलते आई बीच आहे ना बघ, इथं पण एक वर खाली नसल. दाखवले नाही तुला मी हे बॉक्स येते इथनं बघ, इथलंच कसं आहे. चला आता जाऊया आपण घरी. ये इथं सावलीत आहे. हो तर आम्ही असं पूर्ण पाहिलात ना मीना डिस्ट्रिक्ट क्रूज बीच पाहिलात, सगळं पाहिलात आणि आता आम्ही घरी चाललोय.
गोल गोल.
तुम्ही अशीच आमची व्हिडिओ बघत राहा. Please like, share and comment करा आमच्या चॅनल. बोल आई, आई बोल.
बाय.
तोपर्यंत बाय. आई बाय कर, बोल. सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सगळंच करा, सपोर्ट करा.
लाईक करा, शेअर करा, सगळंच करा, सपोर्ट करा आमच्या चॅनलला. तोपर्यंत बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमच्या दुसऱ्या नवीन नवीन व्हिडिओ बघतच राहा. ही बाई, ही इथं बिल्डिंग आहे ना, इथे मी राहायचो पहिला. ही वाली बिल्डिंग आहे ना तिथे.
हा. कामात.
हा, आणि इथं राहायचा आणि इकडं कामाला, म्हणजे 2 मिनिटावरती. हो, ही वाली बिल्डिंग ही जी दिसते ना, इथे मी राहायचो पहिला. पहिले ह्या बिल्डिंगमध्ये इकडच्या समोरच्या अपोजिट साईडला राहायचो, नंतर मग इथून चेंज करून आम्ही इथे गेलो ह्या बिल्डिंगमध्ये. ह्या बिल्डिंगमध्ये पहिलं, नंतर मग इकडे.
आणि इकडे ऑफिस, 2 मिनिटावर ह्या बिल्डिंगमध्ये ऑफिस. त्या दोघी जणी चालल्या, <laughs> त्या दोघी जणी चालल्या घरी आणि मी आलो ऑफिसला. आता आम्ही फिरलो फिरलो, इकडे तिकडे फिरलो, डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट फिरलो, मीना डिस्ट्रिक्ट. ऋतू आणि आई गेली घरी आणि मी आलो ऑफिसला, कारण त्यांना फिरवतो मी, मला जसं टाइम मिळतो तसं, आणि लगेच मग ऑफिसला येतो. ऑफिसच्या टाइममध्ये फिरवतो त्यांना. आता ऑफिसला जायचं, भेटू नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.